आणि सलग चौथ्या दिवशी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये पवार कुटुंबियांमध्ये खलबत झाल्याचं पाहायला मिळतंय. sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू आहे. रोहित पवार, पार्थ पवार, जय पवार या बैठकीला उपस्थित आहेत. अजित पवारांची बहीण नीता पाटील ही सुद्धा बैठकीला उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. अजितदादांच्या स्मारकासह विविध विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा होईल असं कळतंय. या संदर्भात आणखी जाणून घेऊन आमचे प्रतिनिधी जयकुमार आपल्यासोबत आहेत. जयकुमार, सलग चार दिवस या संदर्भातले आपण अपडेट घेतोय. आज चौथा दिवस आहे. आज सुद्धा ही बैठक होतीये. मागच्या वेळी जी बैठक झाली होती अर्थात काल स्मारक कसं बनणार आहे याचा आराखडा घेण्यात आलेला होता, तिथली पाहणी झालेली होती. आजच्या बैठकीमध्ये काय विशेष?
श्रद्धा, आपण बघतोय की गेले चार दिवसांपासून बैठकींचा सिलसिला सुरूच आहे. मी आता बारामतीतल्या विद्याप्रतिष्ठानच्या या सेंट्रल ऑफिसच्या या बिल्डिंगमध्ये आहे, ज्या ठिकाणी sharad pawar काही वेळापूर्वी पोहोचलेले आहेत. त्यांच्यानंतरनं पार्थ पवार असतील, जय पवार असतील, हे देखील या बैठकीला उपस्थित आलेले आहेत. दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar यांची बहीण नीता पाटील आहेत असतील, रजनीताई असतील, हे देखील या बैठकीला असल्याची माहिती मिळत आहे. आणि आपण पाहू शकता की या मीटिंग हॉलमध्ये गेल्या वीस ते पंचवीस मिनिटांपासून बैठकीला सुरुवात झालेली आहे. रोहित पवार देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. गेले तीन दिवस दिवसांपासून बैठकींचा सिलसिला सुरू असला तरी आज देखील चौथ्या दिवशी देखील बैठक सुरू आहे. बैठकीमध्ये तीन प्रामुख्याने मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात. पहिला मुद्दा म्हणजे दादांचं जे स्मारक या विद्याप्रतिष्ठानमध्ये केलं जाणार आहे त्याचा आराखडा शरद पवारांकडनं तयार केला जात आहे. कशा कशा पद्धतीने तो स्मारक असणार आहे, भव्य दिव्य असं स्मारक बांधलं जाणार, त्यामुळे संपूर्ण काळजी पवार कुटुंबाकडनं घेतली जात आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या संस्थेच्या विश्वस्त पदावरती दिवंगत उपमुख्यमंत्री ajit pawar देखील विश्वस्त होते. आता त्यांची जागा रिक्त झालेली आहे. मग या जागेवरती पवार कुटुंबातलं कुणाला घेतलं जाणार यावरती देखील ही बैठक असू शकते. आणि तिसरा मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की राष्ट्रवादी विलिनीकरणाचा विषय असेल त्यावरती पवार कुटुंबात चर्चा होते का किंवा काय, यावरती ह्या प्रश्न रोहित पवारांना विचारला असता त्याबद्दल त्या अजून चर्चा झाली नसल्याचं रोहित पवारांनी स्पष्ट केलं असलं तरी या बैठकीमध्ये हे तीन प्रामुख्याने मुद्दे उपस्थित केले जाणार का, यावरती काय चर्चा होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.